नमस्कार, आज आहे एकादशी आणि एकादशी स्पेशल मी बनवणार आहे रताळ्याचा किस. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचे सर्वांचं मी स्वागत करते आणि आज आहे एकादशी, तर आज आपण बनवणार आहोत रताळ्याचा किस. तर छान रताळे धुवून घेतलेली आहे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि रताळी छान किसून घ्यायची आहे. रताळी किसून झालेली आहे आणि जास्त वेळ किसून ठेवायची नाही, नाहीतर काळी पडतात. तूप तापलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे टाकायचे आहे, हिरवी मिरची आणि हा जो किसलेला रताळ्याचा किस आहे हा टाकून घ्यायचा आहे. आणि दोन मिनिटांमध्येच किस शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात वेळ लागत नाही. याच्यामध्ये टाकायचा आहे दाण्याचा कूट दोन चमचे आणि चवीप्रमाणे थोडीशी साखर आणि अगदी दोन तीन थेंब लिंबाचा रस आणि छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून एक दोन मिनटं परत झाकण ठेवायचं आहे. आणि तयार झालेला आहे मस्त असा रताळ्याचा किस, बघू शकता छान शिजलेला आहे आणि अगदी मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाहीये. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास. आणि अशा पद्धतीने तयार झालेला आहे मस्त असा रताळ्याचा किस, बघू शकता किती छान झालेला आहे मस्त असा. आणि जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि तयार झालेला आहे मस्त असा रताळ्याचा किस. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.